Eknath Shinde यांनी ठाकरेंची साथ सोडत महायुतीत सामील झाले. सध्या शिंदेंनी स्वतःचं असं अस्तित्व राजकारणात चांगलंच निर्माण केलंय. बरं, याची पोचपावती म्हणून सध्याच्या घडामोडी डोळ्यासमोर आहेतच. म्हणजेच काय तर सध्याचे जोरदार इनकमिंग शिंदेच्या गटात सुरू आहे त्यावरून शिंदेची ताकद आणि त्यांना मानणारा वर्ग किती आहे याची जाणीव तर भाजपला आणि किंबहुना महायुतीला झाली असेलच. शिवाय लोकसभेत झालेला भाजपचा किंबहुना महायुतीचा जोरदार पराभव आणि महाविकास आघाडीचा विजय आपल्याला माहितीच. पण विधानसभेच्या निवडणुकीला चित्र बदललं, महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं आपण बघितलं आणि त्यानंतर खरं तर अशा चर्चा झाल्या की महाराष्ट्राला मोदी नको आहेत पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून पाहिजेत. त्यातही झालं वेगळंच. असो, 2014ला जे घडलं तेच आत्ता घडतंय. पंकजा मुंडे यांनी 2014 मध्ये केलं तेच आता भाजपकडे 2025ला फिरून आले. एकनाथ शिंदे हे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत अशा चर्चांनी जोर धरलाय आणि यामध्ये भाजप आता ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. पण यात एक गफलत अशी झालीय की शिंदेचं वाढतं प्रस्थ आणि शिंदेची वाढती ताकद भाजपला बघवेना झालीय, किंबहुना शिंदेचं वाढतं मार्केट भाजपला सहन होईना अशा चर्चांनी जोर धरलाय. पण अशा चर्चांमागचं नेमकं कारण काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Kolhapur जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार दौऱ्याच्या निमित्ताने एका राजकीय घडामोडीने राजकीय वर्तुळात धुमाकूळ घातलाय. शिवसेना शिंदे गटाचे खासदार dhairyasheel mane यांनी केलेला एका मोठ्या विधानाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. ते विधान काय तर प्रशासकीय पातळीवर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असले तरीही जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हे शिंदे साहेबच आहेत. dhairyasheel mane यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरणात किंबहुना महायुतीत एक नवीनच वाद सुरू झालाय. त्यांनी ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांना जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला त्यामुळे भाजपच्या नेत्यांना राग आल्याचं बोललं जातंय. कारण कसं आहे, शेवटी शिंदे महायुतीतच ना, मित्र पक्षांमध्येच एकमेकांच्यात असं बोललं हे साहजिकच न पडण्यासारखं आहे. त्यामुळे हा विषय सध्या बराच गाजतोय. म्हणजे एकूणच dhairyasheel mane यांच्या या वक्तव्यानं भाजप आणि शिंदे गटाच्या राजकीय समीकरणात नवा ताण आणला गेलाय. त्यांच्या या बोलण्यानं भाजपला एक मोठा ढोसच दिलाय असंही बोललं जातंय. कारण त्यांनी थेट मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे असतील तर त्यांना जनतेत अधिक लोकप्रियतेचं श्रेय दिलं असतं असं इनडायरेक्टली बोलण्याचा अर्थ होता, अशा चर्चा होत आहेत. बरं, या सर्व घडामोडीनंतर भाजपला शिंदेची वाढती ताकद बघवेना असं बोललं जातंय. बरं, असं बोलण्यामागं किंवा असं चर्चा होण्यामागं देखील भाजपचेच काही नेते कारणीभूत आहेत असं देखील चित्र सध्या दिसतंय. कारण dhairyasheel mane यांच्या या बोलण्यानंतर भाजपमधील काही प्रमुख नेत्यांनी खूपच तडकाफडकी यावर प्रतिक्रिया दिली आहे. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी dhairyasheel mane यांच्या वक्तव्यानंतर त्यांची कान उघडणी केली आहे आणि लगेचच ते ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालं. आणि यामुळं या घडामोडींवर राजकीय प्रतिक्रिया आणि महायुतीतील अंतर्गत संघर्षाची चित्र स्पष्टपणे दिसून येत आहेत. राजकीय वर्तुळात काही गोष्टी कायम बदलतात आणि आपण जे केलेलं असेल ते आपल्याकडे फिरून कधी ना कधी येतच, असंच काहीसं घडतंय आत्ताही. 2014 साली भाजप शिवसेनेचे सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यावेळी ग्रामविकास मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी एक वक्तव्य केलं होतं, पण त्यावेळी भाजपमध्ये कुठेच प्रतिक्रिया उमटली नव्हती. आता तेच जेव्हा फिरून स्वतःकडे येतंय तेव्हा मात्र भाजप नेते आक्रमक झालेत. पंकजा मुंडे यांनी त्यावेळी म्हटलं होतं, माझ्या दृष्टीने मी मुख्यमंत्री नसले तरीही राज्यातील जनतेच्या मनात मात्र मीच मुख्यमंत्री आहे. हे विधान दिल्यानंतर भाजपच्या एकाही सदस्यानं त्यावर टिप्पणी केली नव्हती. पण आता eknath shinde यांच्याबद्दल dhairyasheel mane यांनी दिलेल्या वक्तव्याने भाजपमधील नेत्यांच्या प्रतिक्रिया भडकल्यात. dhairyasheel mane काय म्हणाले ते आधी पाहूयात. eknath shinde यांनी गेली 2 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. त्यांनी केलेलं काम जनतेपर्यंत पोहोचलं देखील आहे. त्यांची कामं करण्याची पद्धत, नागरिकांशी थेट संवाद साधण्याची पद्धत या गोष्टींमुळे ते केवळ शिवसेनेचेच नाही तर सर्वसामान्य मतदारांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांच्या काळातील काही योजना राज्यभरात लोकप्रिय ठरल्या होत्या. dhairyasheel mane यांच्या या वक्तव्यावर भाजप नेते भडकले. यावर नारायण राणे यांनी म्हटलंय की तुम्ही आग लावायचं काम करत आहात. आताचे जे राजकारणी आहेत त्यातील मी जुना आहे. eknath shinde हे 50 वर्षांपेक्षा अधिक काळापासून राजकारणात आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत. बरं वाईट कळतं ना, कशाला दोघात आग लावत आहात? सांगा ना, नांदा सौख्य भरे तर बरं होईल, असे राणे यांनी स्पष्ट करत मानेंची कानउघडणी केली आहे. मुख्यमंत्री कोण हे जनतेपेक्षा युतीतले नेते ठरवतात. जनतेच्या मनात कोण आहे यावर सरकार चालत नाही, असं राणेंनी सडेतोड आणि परखड उत्तर दिलं. dhairyasheel mane यांच्या वक्तव्यावर गिरीश महाजन यांनी देखील टीका केली आहे. शिस्तीत राहा, जास्त उड्या मारू नका, असा सूचक इशारा त्यांनी दिलाय. त्यांनी स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री कोण होणार हे भाजप ठरवतो आणि युतीत कुणालाही एक हाती सत्तेचा दावा करण्याचा अधिकार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. पण एकूणच या सर्व घडामोडींनंतर अशा चर्चांनी जोर धरलाय की भाजपला शिंदेंचं वाढतं प्रस्थच बघवेना. यावर तुम्हाला काय वाटतं? dhairyasheel mane यांच्या या वक्तव्यानं भाजप नेते अस्वस्थ झाले आहेत असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.